नमस्ते, हरिओम. चाळीशी नंतर करायचा योगाभ्यास च्या भाग तिसऱ्यामध्ये सर्वांचं स्वागत आहे. सुरुवात करूया.
तर सुरुवात आपण चालण्यापासून करणार आहे. वेगवेगळ्या प्रकारे आज आपण चालायचंय. सरळ पुढे चालूया. दोन तीन पावले पुढे, दोन तीन पावले मागे. संथ श्वसन चालू ठेवायचे. रिलॅक्स. आता पाय पायाच्या बोटांवर चालायचंय आपल्याला. टाचा वर घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. रिलॅक्स. आता टाचेवर चालायचंय. काही जणांची टाच दुखत असते तर टाचेवर चालणं शक्य होत नाही. नॉर्मल चाललं तरी चालेल. आता आपण टाचेवर चालूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. रिलॅक्स. पायांच्या मजबूतीपासून सुरुवात करायची आहे. फक्त पाय जास्तीत जास्त बाजूला घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, जेवढं शक्य होईल तेवढं, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. तर पाय आपल्याला पायाचे गुडघे आपल्याला हाताला लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. कोपर शरीराजवळ आणि हात असे सरळ ठेवा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. आता गुडघे जवळ घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, तोल सांभाळा, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. इथून पुढे आपण खाली बसून करूया. दोन्ही पाय समोर घ्यायचे आहेत.
पाय जवळ घ्यायचे, जुळून ठेवायचे, हात मागे रिलॅक्स. पाय घोट्यातून पुढे मागे करायचे. एक, जेवढे पुढे जातील तेवढे पुढे न्यायचे, जेवढे मागे येतील तेवढे मागे आणायचे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. आता गुडघे वर खाली करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. पाठ सरळ ठेवायची आहे. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ आणि पुढे मागे वाकायचे. जेवढं पुढे जाता येईल तेवढं पुढे जायचं. पाठ सरळ ठेवा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. आता आपण पश्चिमोत्तानासन करणार आहोत. दोन्ही हात वर घ्यायचे, श्वास सोडत हात खाली आणायचे, अंगठे पकडायचे. अजून श्वास सोडत खाली खाली वाकायचे आणि कोपर जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. जेवढं शक्य होईल तेवढंच करायचे. पाच काउंट पर्यंत होल्ड करूया. कोपर खाली टेकवता येत असेल तर टेकवा. त्याच्यानंतर कपाळ गुडघ्याला टेकवायचे. होल्ड करूया. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. हात दोन. पश्चिमोत्तानासन ह्याच्यामध्ये पूर्ण शरीराला ताण भेटतो, म्हणजे पायापासून मानेपर्यंत, डोक्यापर्यंत प्रत्येक स्नायू आपल्या ताणाखाली येतो. त्याच्यानंतर पाय पुढे घ्यायचे. पायामध्ये जेवढं शक्य होईल तेवढं अंतर घ्यायचंय आणि एकेका पायाकडे आपल्याला डोकं टेकवायचं आहे. दोन्ही हाताने पाय पकडायचे. एक, दोन, जेवढं शक्य होईल तेवढं, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ आणि दहा. पोटाची चरबी, कमरेची चरबी कमी व्हायला मदत होते. त्याच्यानंतर बद्ध कोणासन करायचंय. हात समोर ठेवायचे, पुढे खाली वाकायचे आणि परत सरळ व्हायचे. जेवढं शक्य होईल तेवढं खाली वाकायचे. एक, दोन, मांड्यांच्या स्नायूमध्ये ताण येतोय. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. पोटाच्या, किडनीच्या काही त्रास असतील तर त्याच्यासाठी हे खूप चांगलं आहे. शिवाय आपला जो पाठीचा खालचा भाग आहे, भाग आहे म्हणजे कमरेचा भाग, त्याच्या आरोग्यासाठी सुद्धा हे खूप चांगलं आहे. शेवटी आपण रिलॅक्स करूया. दोन्ही हात सरळ वर घ्यायचे, वरच्या बाजूने हातांना ताण द्यायचा, पाठीचा कणा जेवढा शक्य होईल तेवढं लांब करायचं. श्वास सोडत हात खाली, डाव्या हातावर उजव्या हाताचं मनगट ठेवायचे, शोल्डर रिलॅक्स आणि कपाळ जमिनीवर. श्वास सोडा. संपूर्ण शरीर रिलॅक्स करायचंय. श्वास सोडत सोडत शरीरातला प्रत्येक अवयव रिलॅक्स करायचा आहे. श्वास घेत सरळ आणि रिलॅक्स. अशा प्रकारे चाळीशी नंतर करायचा योगाभ्यास याचे तीन भाग आपण पूर्ण केले आहे. तर रोज हे बघा आणि सराव करत राहा. आठवड्यात दोन आठवड्यामध्ये तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या मनामध्ये तुम्हाला फरक दिसून येणार आहे. धन्यवाद.